हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे शनिवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत साडेआठ. तर इथे मी कपडे धुते आणि घरातली बाकीची कामं झाली आहेत, पण आज रोजच्यापेक्षा मी थोडंसं उशिराच उठले होते. आणि आज साहेबांना वगैरे पण काही डब्बा वगैरे दिला नाही मी, त्यामुळं साहेब बिगर डब्याचेच गेले. आणि वैभवची मात्र आज सकाळची सातची शाळा होती, त्यामुळं सकाळी मग सहाला उठले मी आणि त्याला नाश्ता वगैरे बनवून दिला आणि त्याने नाश्ता वगैरे केला आणि तो शाळेत गेला. पण जाता जाता आज त्यांनी सांगितलं की मम्मी, आज कशाही परिस्थितीमध्ये आज रवा केक बनवायचा म्हणजे बनवायचा, कारण की वैभवचा रवा केक हा फेवरेट केक आहे. सगळ्या सगळ्या केकमध्ये तुला त्याला रवा केक आवडतो आणि मलासुद्धा सगळ्या केकमध्ये रवाच रवा केकच जास्ती आवडतो. आणि गेल्या बारीनं आम्ही बनवला होता रवा केक, तर त्या टायमाला अपुरा पडला होता, कारण की मी पहिल्यांदा बनवत होते, त्यामुळं एकदम प्रमाण कमी घेतलं होतं मी, रव्याचं वगैरे सगळं प्रमाण कमी घेतलं होतं, त्यामुळं तो केक अपुरा पडला होता. त्यामुळं आता वैभवचं म्हणजे तेव्हापासून वैभव सारखा बोलत होता की मम्मी वापस एकदा बनव, वापस एकदा बनव रवा केक. त्यामुळं आज थोडासा वेळ आहे, त्यामुळं मी बनवणार आहे रवा केक. आणि आज अनुष्काच्या कॉलेजला मात्र सुट्टी होती आणि ती घरी असल्यावरती थोडंफार हेल्प करते ती मला. तर आता मी कपडे धुवत होते, पण स्वयंपाक पण करायचा बाकी होता मला अजून, कारण की फक्त वैभवला नाश्ताच बनवून दिला होता, बाकी दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे, झालं तर रवा केक बनवायचा आहे, तर जास्ती उशीर होईल. त्यामुळं मग मी अनुष्काला सांगितलं की मी कपडे धुवून देते आणि तू तोपर्यंत सुकायला टाक. तर ती बोलली की हो, आणि तिने मग जेवढे कपडे होते तेवढे सगळे तिने क सुकायला टाकले आणि मी बाकीचे कामं करायला घेतले. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ आहे कालचा. काल संध्याकाळी चार वाजता हे पार्सल आलं होतं आणि या पार्सलमध्ये मी दोन ऑइलच्या बॉटल मागवल्या होत्या. तर हे एकशे तीसमध्ये हे दोन ऑइलच्या बॉटल आल्या होत्या. तर क्वालिटी तर चांगली वाटली मला, कारण की एकशे तीसच्या मानाने म्हणजे चांगल्या क्वालिटीचेच आहेत बाटल्या. आणि मिशोवरून हे ऑर्डर केलं होतं मी. तर ह्या बाटल्या मला भरपूर दिवसापासून मागवायच्या होत्या आणि फायनली मी ऑनलाईन ते मागवले आणि ते कालच आलं ते पार्सल. तर मी हे सगळं चेक पण केले, याच्यामध्ये पाणी पण टाकून मी चेक केले की कुठं लीक वगैरे आहे की नाही. तर सगळं व्यवस्थित होतं, कुठं लीक वगैरे कुठंच नव्हती बॉटल. आणि हे व्यवस्थित एकदम मटेरियल पण एकदम व्यवस्थित होतं, क्वालिटी चांगली होती याची. त्यामुळं आणि आत्तापर्यंत तरी आम्ही मिशोवरून जे काही पार्सल मागवले ते काही म्हणजे कधीच असं खराब वगैरे निघाले नाही, चांगलेच निघाले.
तर हे बॉटलसुद्धा एकदम व्यवस्थित निघाला. आणि आम्ही कधीही कुठलीही गोष्ट ऑनलाईन मागवली, कुठलीही वस्तू ऑनलाईन मागवली तर त्याचं म्हणजे अनबॉक्सिंग करताना आम्ही एखादा व्हिडिओ तरी बनवतो, कारण की कधीही ऑनलाईन आपण मागवलेलं असतं, त्यामुळं कधीही त्याच्यामध्ये काही खराब वगैरे निघालं तर ते आपल्याकडं पुरावा असतो. त्यामुळं मी कधीही व्हिडिओ बनवते आणि तोच व्हिडिओ हा होता. तर आता इथे बघा अनुष्काने म्हणजे कपडे सुकायला घातलेत, तोपर्यंत आता मी स्वयंपाकाची तयारी करते. आणि आज दुपारच्या जेवणासाठी काही साधं सिंपलच बनवणार आहे मी. ते मसुरीची डाळ असते ना, कांदा वगैरे टाकून, ती डाळ आज खावीशी वाटत होती मला, त्यामुळं आता मसुरीची डाळ आणि चपात्या वगैरे बनवणार आहे. बाकी काही आता मुलांचं तर चालू होतं की मम्मी डाळ भात बनव, डाळ भात बनव, पण आता रात्री पण डाळ भात खाल्ला होता आणि म्हणजे सकाळी तर कमीत कमी चपाती खाल्ली पाहिजे असं मला वाटतं, कारण रात्री ज्वारीच्या भाकरी बनवते मी रात्रीच्या जेवणासाठी आणि मुलं थोडीफार म्हणजे भाकरी वगैरे खाण्यासाठी थोडंफार हे करतात, तर कमीत कमी सकाळी चपात्या वगैरे खाल्ल्या तर बरं वाटतं. आणि वैभवला म्हणजे चहा चपाती वगैरे खायची सवय आहे आणि आज सकाळी सकाळी मला काही तेवढं चपाती वगैरे बनवता आलं नाही, त्यामुळं आता वैभव येण्याचा टाईम झाला आहे. थोड्या वेळामध्ये वैभव येईल, म्हणजे अकरा वाजता त्याची शाळा सुटते, म्हणजे एखादा तास अजून आहे बाकी. तर वैभव आला की त्याला लगेच गरम गरम चपाती आणि डाळ वगैरे बनवून दिली तर मग तो खातो व्यवस्थित. आणि त्यानंतर तो एकदा खेळायला गेला की मग पुन्हा तो म्हणजे जेवायला वगैरे येत नाही परत. आणि ते पाठीमागे माझं फ्रीज जे आहे ते थोडंसं म्हणजे गंज पकडल्यासारखं दिसतंय ते, तर हो ते थोडंसं खराब झालं आहे, पण अजूनही ते एकदम व्यवस्थित चालतं, त्यामुळं तेच फ्रीज आम्ही रिपेअर करून घेतलं. म्हणजे रबर खराब झालं होतं त्याचं, तर त्यामुळं लाईट बिल वगैरे जास्त येत होतं आम्हाला. तर आता रबर व्यवस्थित करून घेतलं आहे तर पंधरा दिवसातच आम्हाला फरक पडला लाईट बिलला. तर पंधरा दिवसाचंच हे कमी थोडंसं लाईट बिल आलं. आणि गंजलं जरी असलं तरीसुद्धा म्हणजे जुनी वस्तू आहे आणि चांगली वस्तू आहे, त्यामुळं त्याच्याकडे इग्नोर करा. फ्रीज गंजलं आहे ह्या गोष्टीकडे इग्नोर करा. आणि आता इथे पीठ मळून झालेलं आहे माझं, तर लगेच आता मी डाळ बनवायची तयारी करते. आणि मला ते मुगीची डाळ वगैरे, ते सुक्की मुगीची डाळ वगैरे बनवतात ते मला आवडत नाही अजिबात. काय माहिती मला मुगीची डाळ आवडतच नाही अजिबात. पण त्याच ठिकाणी मसुरीची डाळ वगैरे बनवली किंवा तुरीची पण डाळ असं भिजवून थोड्या वेळ पुन्हा कांदा टोमॅटो वगैरे टाकून बनवलं तर ती पण चांगली लागते. पण ते मुगीची डाळ मला नाही आवडत अजिबात, म्हणजे त्याची टेस्टच आवडत नाही. त्यामुळं मी रॅशनमध्ये सुद्धा मी एकदम कमी अशी मुगीची डाळ घेते, कारण कधी कधी मेथीची भाजी वगैरे बनवली, शेपूची भाजी, मेथीची भाजी, तर त्यामध्ये म्हणजे साहेबांना आवडते मुगीची डाळ टाकलेली, त्यामुळं थोडीशी मुगीची डाळ घेते. बाकी मी जास्तीत जास्त तर मसूरची डाळच वापरते.
आणि आता इथे मसुरीची डाळ जी आहे ती फक्त एक पाचच मिनटं भिजवली तरी पण बास होतं, त्याला जास्ती वेळ भिजवायची काहीच गरज नाही. तर इथे थोडीशी मसुरीची डाळ घेतली आणि त्यानंतर आता हे याच्यामध्ये काही कुठं काही दसकट वगैरे काहीतरी असतं, काहीतरी थोडंफार खराब असतं, त्यामुळं ते चेक करूनच घेते डाळ. तर थोडंसं असं काळी वगैरे असते कशाची तरी, त्यामुळं ते चेक करून घेतली आणि धुवून घेतली आणि त्यानंतर भिजायला ठेवली. एक पाचच मिनटं भिजली की मग ही डाळ जी आहे ती एकदम छान अशी टेस्टी होते. आणि आमच्या घरामध्ये कसं म्हणजे वेगळे खाणारे सगळे जण हे आहेत, म्हणजे एखादी भाजी जर बनवली तर ही याला आवडते त्याला आवडत नाही. एखादं तरी को कोणतरी आहे हे आहे की म्हणजे ही का भाजी बनवली, तीच का भाजी बनवली, म्हणजे प्रत्येकाची आवड जी आहे ती वेगवेगळी आहे. त्यामध्ये फक्त मी एकटीच आहे जी सगळ्या भाज्या खाते, बाकी हे तिघंजणं भरपूर म्हणजे नखरे करतात खाण्यासाठी पिण्यासाठी. तर त्यामुळं मला ते भाजी कुठली बनवायची याचा भरपूर प्रश्न पडलेला असतो. रोजच्या रोज मला ते एकच प्रश्न पडलेला असतो. पण अशा प्रकारे जर डाळ वगैरे बनवली, मोकळी डाळ वगैरे बनवली तर मग ते सगळेजणच खातात, मग कोणीच हे करत नाही की अशी का बनवली डाळ वगैरे. ते डाळ म्हणलं म्हणलं तर मग ते सगळेजणच खातात. बाकी मेथीची भाजी का बनवली, शेपूची भाजी का बनवली, शिमला मिर्च का बनवली, हे असं चालू असतं. एकाचं एखाद्याला आवडतं, एखाद्याला नाही आवडत, असं चालू असतं. तर आता ही जी बॉटल आहे ती काल ऑनलाईन आलेली, तर ती मी स्वच्छ साबणाने धुवून वगैरे घेतली होती आणि सुकायला ठेवली होती. तर ती बॉटल व्यवस्थित सुकल्याच्या नंतर आता त्याच्यामध्ये मी हे ऑइल जे आहे ते भरून घेते. आणि मला म्हणजे एक लिटरची बाटली आहे, पूर्ण एक लिटर ऑइल बसलं त्यामध्ये. मला वाटत होतं की बसेल की नाही, पण व्यवस्थित बसलं ते ऑइल त्याच्यामध्ये पूर्ण बसलं. आणि काही काही लेडीज लोकांना कसं म्हणजे ब्युटी प्रोडक्ट वगैरे ते घेण्याचं म्हणजे शौक असतो किंवा काही कपडे वगैरे छान छान घेण्याचा शौक असतो. पण मला किचनमधल्या वस्तू काही किंवा घरामध्ये काही डेकोर करण्यासाठी काही वस्तू हे अशा म्हणजे माझं घर कसं चांगलं दिसेल एवढंच फक्त मला हे वाटतं. बाकी कपडे किंवा दागदागिने किंवा मेकअपचं सामान हे याच्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही वाटत. फक्त की घरामध्ये माझ्या छान छान वस्तू असाव्या आणि घर चांगलं दिसावं एवढंच मला फक्त वाटतं. म्हणजे प्रत्येकाची चॉईस तसं वेगळी वेगळी असते. तर आता हे म्हणजे एक एक छोट्या छोट्या वस्तूच असतात, पण त्या वस्तूमुळे खूप छान वाटतं. म्हणजे नवीन वस्तू घरात कुठलीही आली तर खूप छान वाटते, काही दिवसासाठीच हो होईना पण ती एक वेगळीच खुशी असते. आणि आता ही तेलाची कॅटली जी आहे ती माझ्या लग्नातली कॅटली आहे, माझ्या मम्मीने दिलेली. पण हे ऑइलच्या बॉटल ज्या आहेत त्या आता म्हणजे आजकालची लोकं अशाच बॉटल वगैरे वापरतात, त्यामुळं मी पण मागवून बघितली, म्हणलं कसं असतं बघावं तरी. आणि याच्यामुळं कसं ऑइल थोडंसं कमी यूज होतं. बाकी आपण केटलीमधून जर हे केलं तर मग जास्ती ऑइलचा वापर करतो. बाकी हे ह्या बॉटलने जर टाकायचं म्हणलं तर मोजकं आणि कमी तेलामध्ये स्वयंपाक बनत बनत असतो असं ऐकलं आहे मी. आता बघूया ट्राय करून कसं वाटतं कसं नाही ते. आणि आता इथे माझा स्वयंपाक चालू होता, तेवढ्यातच वैभव आला. आणि वैभव आला की लगेच त्याचं म्हणजे मस्ती चालूच असते, काही ना काहीतरी बोलत असतो, काही ना काहीतरी म्हणजे अनुष्काला चिडवत असतो काहीतरी. आणि अनुष्का पण काही कमी नाही, अनुष्का पण त्याला चिडवत राहते. म्हणजे एक जण शांत राहिलं की दुसरं काहीतरी काहीतरी करामत करतंच, असं आहे आमच्या घरामध्ये. म्हणजे दोघं पण एखाद्या दिवशी घरी असतील तर त्या दिवशी मग भरपूर म्हणजे त्यांचा गोंधळच असतो दिवसभर. तर आता इथे माझी डाळीला फोडणी देऊन वगैरे झाली आणि त्यानंतर आता मी चपात्या बनवायला घेते लगेच. आणि इथून मी थोडंसं जरी दुर्लक्ष केलं की लगेच वैभवने मोबाईल घेतला, स्टँडवरती ठेवलेला मोबाईल होता तो लगेच घेतला आणि त्याचा त्याचा व्हिडिओ स्टार्ट केला. हे बघा, या अशा पद्धतीने काय ना काहीतरी करा करामत करतच असतो तो. त्यानंतर थोडासा ओरडा खाल्ला त्यांनी आणि नंतर मग वापस तो मोबाईल जो आहे तो मी घेतला आणि व्यवस्थित लावला स्टँडवरती. आणि त्यानंतर आता इथे मी चपात्या बनवते आणि मग आम्ही तिघंजणं पण जेवण करू, कारण तिघांनी पण नाश्ताच केला होता फक्त आणि थोडंसं भूक लागली होती. तर आता पटापट चपात्या बनवून घेते. आणि वैभवचं तर चालू होतं की मम्मी चहा बनव, चहा चपाती खातो मी. तर मी बोलले की नको, आता चहा ब चहा बनवण्याचा टाईम राहिला नाही. तर आता भाजी पण झाली आहे, तर भाजी आणि चपाती खाऊया बोलल्यावरती मग तो थांबला. नाही तर मग त्याला चहा आणि चपाती रोजच्या रोज ते लागतेच लागते चहा चपाती त्याला. आणि थोडंसं माझं पण मन होतं म्हणजे चहा चपाती बनवावं म्हणून, पण नंतर विचार केला की नको, आपलं डाळ आणि चपातीच खायची. आणि काल मला अनुष्काने बसून सांगितलं की चहाचे किती म्हणजे इफेक्ट होतात, चहाचे साईड इफेक्ट वगैरे किती होतात हे सांगितलं. म्हणजे चहा किती वाईट आहे याची म्हणजे त्यांनी तिने थोडीशी माहिती दिली मला. त्यामुळं मी आता थोडंसं मनाशी ठरवलं आहे की चहा थोडं थोडं करून कमी करायचा. आणि त तसं तर मला चहाची सवय आहे भरपूर, पण चहा चांगली गोष्ट नाही, त्यामुळं थोडं थोडं करून कमी करायचा. एकदम तर होणार नाही, थोडं थोडं ट्राय करा आणि मनावरती कंट्रोल केला तर मग ते होईल, शक्य होईल. मी एकदम चहा बंद करून दाखवेन.
आणि एखादी वस्तू जर आपल्या शरीरासाठी जर घातक असेल तर त्या गोष्टीला होता होईल तेवढं म्हणजे इग्नोर करणं हे हेच व्यवस्थित ठरेल. आणि तसं तर माझ्या मनावर ताबा आहे, मी एखादी गोष्ट जर नाही करायची असं ठरवलं तर मग ती अजिबात करत नाही, कारण थोडंसं मनावर कंट्रोल पण असला पाहिजे माणसाच्या. कितीही जरी चहाची सवय असली तरीसुद्धा आजपासून चहा बंद म्हणजे बंद. कधीतरी बायचान्स थोडासा पिन कधीतरी, बाकी असं रोजचं म्हणजे दिवसभरातून दोन तीन टाईम पित होते, तर आता कधीतरी एखाद्या वेळेस पिन, बाकी बंद करेन मी चहा. आणि आता इथे सगळ्या चपात्या वगैरे बनवून झाल्याच्यानंतर किचन पूर्ण क्लीन केलं आणि जेवढी काही भांडी वगैरे काढली होती स्वयंपाकासाठी ती सगळी घासून घेतली. आणि त्यानंतर आता जेवायला बसणार आहोत आम्ही, कारण आता जेवणाचा टाईम पण झाला होता. तर आता इथे जेवण वगैरे करून घेतलं आम्ही तिघांनी. आणि तसंच आम्हाला फक्त सॅटरडेला आणि संडेलाच असं एकत्र जेवण करायला भेटतं, म्हणजे दुपारचं जेवण. बाकी इतर दिवशी म्हणलं तर एक जण शाळेत गेलेला असतो, एक जण घरी असतो, असं असतं. म्हणजे दोघांची, एकाची सकाळची शाळा, एकाची दुपारची शाळा असं आहे. त्यामुळं असं म्हणजे होता होईल तेवढं फक्त संडेला आम्ही पूर्ण फॅमिली एकसोबत जेवण करतो आणि बाकी सॅटरडेला असं तिघंजणं एकसोबत जेवण करतो. तर आता इथे जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मी लगेच रवा केकची तयारी चालू केली. आणि या बारीनं मात्र थोडासा रवा केक मोठा बनवणार आहे, कारण गेल्या बारीनं फर्स्ट टाईम बनवणार होती त्यामुळं एकदम छोटासा रवा केक बनवला होता. आणि आता मात्र की माहिती आहे की कसं बनवायचं कसं नाही, त्यामुळं थोडंसं प्रमाण जास्ती वाढवलं आहे मी आणि थोडासा मोठा केक बनवणार आहे. आणि त्यासाठी मी ते एक डब्बा जो आहे तो रवा घेतलेला आहे, हा टिफिन एवढा भरून मी रवा घेतलेला आहे, तो नीट करून वगैरे घेतला सगळा. आणि त्यानंतर आता इथे साखर घेणार आहे. तर एक डबा रवा घेतला तर अर्धा डबा साखर घेतलेली आहे मी. हे बघा, बरोबर अर्धा डबा असं साखर घेतलेली आहे. म्हणजे साखरेचं प्रमाण अशा प्रमाणे घेतलं ना तर मग एकदम व्यवस्थित असा केक होतो, कमी वगैरे जास्ती वगैरे होत नाही गोड. आणि आता रवा आणि साखर हे मी वाटून घेणार आहे. आणि सोबतच थोडंसं इलायची मी वाटली होती ग्लासामध्ये, तर ती इलायची पण याच्यामध्येच टाकून घेते, कारण मिक्सरमध्ये अजून जास्ती बारीक होईल ते. तर अर्धा चमचा इलायची पावडर टाकली इथे. आणि आता हे साखर, रवा आणि इलायची पावडर हे सगळं मी वाटून घेतलं अगोदर. त्यानंतर अर्धा डबा हे दूध टाकले. आणि दूध जे आहे ते रूम टेम्परेचरवरती असलं पाहिजे, म्हणजे गरम पण नको आणि थंडगार पण नको, रूम टेम्परेचरवर नॉर्मल असलं पाहिजे. तर ते अर्धा डबा मी दूध टाकून घेतलं. म्हणजे एक डबा रवा, अर्धा डबा साखर आणि अर्धा डबा दूध. आता अर्धा डबा दही टाकणार आहे मी त्यामध्ये. आणि त्यानंतर पाव डबा हे तेल टाकणार आहे. आणि तेल जे आहे ते आम्ही जेमिनी तेल वापरतो. आणि असं तेल वापरायचं केकसाठी की ज्याला वास वगैरे काही नसावा असं तेल वापरायचं. आणि इथे हे मी जेमिनीचं तेल घेतलं आहे, ते फक्त पाव डबा घ्यायचं, म्हणजे ए त्याच डब्याने सगळे मापं मी घेतलेले आहेत.
आणि त्यानंतर हे याची सगळे जिन्नस जे आहेत याची सगळी बारीक पेस्ट करून घेतली आणि त्यानंतर ही पेस्ट जी आहे ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर आता हे जे वाटलेली पेस्ट आहे याच्यामध्ये रवा आहे, त्यामुळं थोडं एक पाच ते दहा मिनटं याला असंच ठेवायचं झाकून आणि तोपर्यंत इथे मी बाकीची तयारी करून घेते. तर मी आता इथे हा टोप घेतलेला आहे, याच्यामध्येच मी केक बनवणार आहे, कारण की इथे केक टेन वगैरे नाही माझ्याकडं. आणि आता ह्या टोपामध्येच केक बनवायचा आहे, तर मी ह्या टोपाला पूर्ण ऑइलने ग्रीस करून घेते आणि त्यानंतर त्याच्यावरती मैदा वगैरे शिंपडून तो व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा. म्हणजे आता बटर पेपर पण नाही आहे माझ्याकडं, तर हा जो केक आहे तो जे आपल्या घरामध्ये जेवढं काही सामान आहे तेवढ्याच तात्पुरत्या सामानानेच बनवायचा केक आहे. बाकी काही मी एक्स्ट्रा वगैरे काही सामान आणलेलं नाही अजून. तर आता इथे मी हा कुकर जो आहे तो प्रीहीट होण्यासाठी ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ही जाळी ठेवणार आहे. आणि म्हणजे ह्या बारीनं मी कुकरमध्ये केक बनवायचं ठरवलं होतं, कारण आपण हे डिसिजन जे आहे ते चुकीचं होतं. कुकरमध्ये व्यवस्थित बेक होत नाही केक, ते बिघडला होता, त्यामुळं मी नंतर टोपामध्ये बेक केला केक. तर कुकरपेक्षा तर मला टोपामध्ये बेक केलेला चांगला वाटला. तर आता हे जे टोप आहे त्याला ऑइलने ग्रीस केलं आणि त्यानंतर आता त्याच्यावरती मैदा थोडासा टाकते आणि तो मैदा जो आहे तो पूर्ण पसरवून घेते. तर हे असं केल्यानं कसं केक जो आहे तो अलगद असा बाहेर निघतो, म्हणजे बटर पेपर वापरायची गरज नाही. हे अशा प्रकारची आयडिया जर केली तर. आणि आता इथे आपलं केक टीन पण तयार झालेला आहे आणि कुकर पण प्रीहीट होत आहे. तोपर्यंत हा रवा जो आहे तो पाच सात मिनटं भिजून झालेला आहे आणि चांगला फुललेला आहे रवा. त्यामुळं आता याच्यामध्ये फक्त एक दोन गोष्टी टाकायच्या राहिल्या, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकायचा राहिला आहे, तर तेवढा मी टाकून घेते आता. तर आता इथे हा छोटासा चमचा आहे, म्हणजे जो आपण मसाल्यासाठी वगैरे वापरतो असा छोटासा चमचा. तर इथे मी अर्धा चमचा जो आहे तो बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि एक चमचा जो आहे तो बेकिंग पावडर घेतलेला आहे. हे बघा, एक चमचा, छोटासा चमचा आहे. तर आता हे दोन्ही घेतलं तर याच्यामध्ये फक्त एक चमचाभर असं दूध टाकायचं, हे सोडा आणि पावडर ॲक्टिव्ह होण्यासाठी. तर एकच चमचा फक्त मी दूध टाकणार आहे याच्यामध्ये. आणि फक्त चमचाभरच दूध टाकलं तर लगेच हे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जो आहे तो ॲक्टिवेट झाला आणि त्याच्यानंतर त्याला थोडंसं असं ढवळून घ्यायचं. आणि आता हा जो तयार केलेला केक टीन आहे त्याच्यामध्ये हे जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचं.
तर अशा प्रकारे. आणि थोडंसं म्हणजे जागा शिल्लक पाहिजे, कारण की केक थोडासा फुलतो, जास्ती काही नाही, पण एक पाव हिस्सा जागा असं थोडंसं शिल्लक पाहिजे, असं भांडं घ्यायचं केक बनवायला. तर आता इथे बॅटर जे आहे ते पूर्ण टाकून झालेलं आहे त्यामध्ये. आणि त्याच्यावरती आता थोडंसं बदामाचे काप जे आहेत ते मी टाकणार आहे. आणि आता इथे कुकर पण व्यवस्थित असा प्रीहीट झालेला आहे. तर आता याचं झाकण काढून याच्यामध्ये हे टोप जो आहे तो ठेवते. आणि त्यानंतर कुकरचं जे रबर आहे ते काढून टाकलं आणि शिट्टी पण काढून टाकली आणि झाकण लावलं. आणि ह्या कुकर जो आहे तो तीस मिनटासाठी मी बेक करायला ठेवलेला आहे. आणि त्यानंतर तीस मिनटं झाल्याच्यानंतर मी कुकर चेक केला होता, तर व्यवस्थित केक बेक झाला नव्हता, त्यामुळं मी तिथून काढला आणि टोपामध्येच वापस केक बेक करायला ठेवला. म्हणजे साधारण दहा मिनटं मी वापस केक जो आहे तो बेक केला केला. त्यानंतर व्यवस्थित असा केक व्यवस्थित झाला होता. म्हणजे जी जो चा चाकू जो आहे तो व्यवस्थित निघत होता, क्लीन निघत होता. त्याचा अर्थ की केक व्यवस्थित तयार झालेला आहे. तर इथे मी कुकरमध्ये जे लावलं होतं ते थोडंसं मिस्टेक झालं होतं, बाकी सगळा केक जो आहे तो एकदम छान असा बनला होता. आणि आता इथे मी फॅनच्या खाली हा हे जे केक आहे तो थंड करून घेतला. <laughs> कॅमेरामॅन वैभव बघा, वैभव असा कॅमेरा करत होता. तर आता केक थंड झालेला आहे आणि आता मी हा केक जो आहे तो काढून घेते एका ताटामध्ये. तर हे बघा इथे किती सुंदर असा केक निघालेला आहे, एकदम छान असा केक बेक झाला होता. आणि आता ह्या केकची हाईट पण एकदम चांगली झाली होती. तर हे बघा याचा फायनल लुक असा आहे आणि एकदम सुंदर असा केक तयार झालेला होता आणि चवीला पण एकदम छान झाला होता. तर फ्रेंड्स, हा केक तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ पण कसा वाटला हे पण कॉमेंट करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.
एकदम भारी.
गेल्या बारीनं थोडासा सपक झाला होता ना,
हम्म साखर कमी पडलेली.
आता बरोबर आहे का?
एक नंबर.
वैभव तू वैभवला तर फेवरेटच आहे.
खाऊ द्या नंतर.
मी पण बघ पहिलं बनवायची कपकेक्स.
हां, मैद्याचा.
लावा केक कपकेक्स नाही.
हां.
हा, मैद्याचे चॉकलेटवाले.
हां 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 मग आता का नाही बनवत?
पहिले सारखं काय ना काय बनवू वाटत होतं, आता बोर होते लय.
थंड झाल्यावर मम्मी खाणार. माझा अर्धा विषय तो ना, मला अर्धा म्हणजे तेवढा.
हम्म. हम्म.
थोडा आता गरम आहे ना जरा, म्हणून वाटत नाही.
गरम आहे का? <laughs> अरे मग थोड्या वेळाने जा ना खेळायला, आताच जायची काय गरज आहे? आरामात थोडंसं खाऊन जा, नंतर जा. मित्रांना सांग मी थोड्या वेळाने येतो.